महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर गडकिल्ल्यांचे साज चढले ते सातवाहन राजसत्तेच्या काळात. या सत्तेनंतरच्या राज्यकर्त्यांनी उत्तरोत्तर त्याला आणखी पैलू पाडले आणि सारा सह्याद्रीच गडकोटांनी सजू लागला. यात सातवाहनांच्या काळात कोकण आणि देश यांना जोडणारा naneghat हा व्यापारी मार्ग उदयास आला आणि खास त्यांच्या संरक्षणासाठी सर्वांगांनी योग्य अशा डोंगरांना तटाबुरुजांचे शेले चढले आणि जन्माला आले काही अभेद्य किल्ले. त्यापैकीच एक किल्ले Hadsar. नमस्कार मंडळी, मी kishor pawar आणि आज आपण पाहणार आहोत नाणेघाटाच्या संरक्षणार्थ सदा सर्वदा सज्ज असलेला पर्वतगड म्हणजेच किल्ले Hadsar, आपल्या गडकिल्ले मोहिमेतला 20वा किल्ला. नमस्कार, kpmarathivlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे येणारी घंटी वाजवून ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे आपले नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. junnar शहरापासून हा किल्ला अगदी हाकेच्या अंतरावर आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. पहिला आहे तो पेठेचीवाडी या गावातून जातो, जो अगदी सोपा आहे, आणि दुसरा ज्या मार्गाने आपण आज जाणार आहोत तो म्हणजेच Hadsar गावातून जवळ असलेल्या खिंडीतून वर जाणारा खिळ्यांच्या वाटेचा मार्ग. साधारण 20 मिनिटात तुम्ही खिंडीतून वर खिळ्याच्या वाटेपर्यंत येऊन पोहोचता. या गडाला पर्वतगड, अडसरगड, हरसूल, मरसल, हरसल आणि हडपसर अशा इतर नावांनीही ओळखलं जातं. हा मार्ग तसा जरा जोखमीचाच आहे, त्यामुळे या वाटेने येताना जरा काळजी घेतलेलीच बरी.
मंडळी, ही khilyachi vat आपण आता वर चढली साधारण 1.5 मिनिटात आणि इथं पाण्याचा टाका पण आपण बघितलं. आता आपण किल्ल्यावर जाणार आहेत. अजून एक छोटीशी khilyachi vat आपल्याला लागतीये, ती इथं आहे. पण आता खालची मोठी चढल्यामुळे आता कॉन्फिडन्स आलाय, हे आपण इझिली चढू शकतो. हे आहे गडावरचं हनुमंतरायाचं पडक्या अवस्थेतलं मंदिर. याच्या आसपास अनेक इमारतींचे जोतेही पाहायला मिळतात. हे आहे गडावरील गडदेवीचं मंदिर. मूर्ती दोन भागात दुभंगलेली असून तिचा फक्त खालचाच भाग इथे पाहायला मिळतो.
खिळ्याच्या वाटेने वर येऊन गडावर फिरत असताना junnar पासून माणिकडोह धरणापर्यंतचा विस्तीर्ण परिसर अगदी सहज नजरेच्या टप्प्यात येतो. हे आहे गडावरील शंभू महादेवाचं मंदिर, जे गडाच्या बरोबर मध्यभागात वसलेलं आहे. या मंदिरातल्या शेंद्री रंगातल्या रंगवलेल्या काही मूर्ती तुमचं लक्षच वेधून घेतात. मंदिराच्या मागे असलेल्या गोलाकार पाण्याच्या तळ्याला वळसा घालून उजवीकडे पाहिलं की एक उंचवट्याचा भाग दिसतो. त्याच भागात कोरलेली ही भव्य आणि दिव्य अशी धान्याची कोठारं, जी एका अखंड कातळात कोरलेली आहेत. असं म्हणतात, इंग्रजांनी 1818मध्ये किल्ला ताब्यात घेतल्यावर ह्या कोठारांना आग लावली. या आगीत तयार झालेली राख आणि जळाल्याच्या खुणा आजही आपणास पाहावयास मिळतात. एखादा राजवाडा भासावा अशी त्याची कातळात कोरून बनवलेली रचना आहे. या ठिकाणच्या पाण्याचा निचरा होण्यासाठी केलेली कोरीव गटारीची रचनाही इथे पाहायला मिळते.
सातवाहन काळात naneghat च्या संरक्षणासाठी नगरच्या सरहद्दीवर हा किल्ला बांधला गेला. सन 1637 मध्ये शहाजीराजांनी मोगलांशी केलेल्या तहामध्ये या किल्ल्याचा समावेश होता, असा ऐतिहासिक पुरावाही आढळतो. 1818 मध्ये मराठी साम्राज्याच्या पाडावानंतर इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि इतर बऱ्याच किल्ल्याप्रमाणे ह्याही किल्ल्याच्या पायऱ्या सुरुंग लावून फोडल्या. गडावर वर्षभर पुरेल एवढा पाणीसाठा करण्याची सोय केलेली दिसते. गडाच्या पायरीकडच्या मार्गावर असलेल्या पाण्याच्या टाक्यापाशी उभे राहून समोर आपल्याला माणिकडोह धरणाचा जलाशय दिसतो आणि समोर दिसते महादरवाजाकडे उतरणारी रस्ता. या गडाचे महादरवाजे म्हणजे एक अद्भुत आविष्कारच, कारण हे सर्व काही अखंड खडकात कोरून घडवलेलं आहे. हे सर्व काही पाहून डोळ्याचे पारणे फिटल्याशिवाय राहत नाही आणि आपसूक तुमच्या तोंडून शब्द बाहेर पडतात, कसं केलं असेल बरं हे सगळं? दगडी कमानी, पहारेकऱ्यांसाठीच्या देवड्या, बुरुजाची रचना, पायऱ्या, सगळं सगळं काही अखंड खडकात कोरून केलेलं. इथल्या पाषाणातला असलेला गारवा अनुभवल्यावर तुमचे पाय मात्र इथून निघायलाच तयार होत नाहीत. पण काय करणार, निघावं तर लागणारच. तर मंडळी, कसा वाटला Hadsar killa आपल्या या व्लॉगच्या माध्यमातून हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर नवीन असाल तर खाली येणारं रेड बटन सबस्क्राईब बटन दाबा आणि तिथे येणारी बेल आयकनही दाबा, जेणेकरून आपल्या मोहिमेतल्या पुढच्या येणाऱ्या किल्ल्यांच्या नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला येतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन किल्ल्यासोबत, एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत काळजी घ्या, फिरत राहा आणि तंदुरुस्त राहा. धन्यवाद. जय शिवराय.